नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. एक व्हिडिओ एक संकल्पना या अंतर्गत आज आपण आणखीन एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहोत. मात्र हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना एक रिक्वेस्ट करू इच्छितो की आपण जर ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया हा व्हिडिओ आत्ता पॉज करा आणि सगळ्यात पहिल्यांदा ShareMarket Marathi ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ विनाविलंब बघता येतील. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आज आपण बघणार आहोत की सेबीनं 1 डिसेंबर 2020 पासून लागू केलेले मार्जिनचे नवीन नियम काय आहेत त्या संदर्भात माहिती. अर्थात ही सर्व जी माहिती आहे ही आपण दोन स्वतंत्र व्हिडिओच्या माध्यमातून दोन भागांमध्ये समजून घेणार आहोत. आज आपण बघणार आहोत भाग पहिला. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवीन मार्जिनचे नियम नक्की काय आहेत. त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण आधी हे समजून घेणार आहोत की मार्जिन म्हणजे नक्की काय आहे. त्यानंतर नियम काय बनवलेत ते देखील आपण समजून घेणार आहोत आणि ब्रोकर आता आपल्याला कशा पद्धतीनं हे मार्जिन उपलब्ध करून देणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सगळ्यात शेवटी आपल्याला जर जास्तीत जास्त मार्जिन मिळवायचं असेल तर Upstox आपल्याला काय करावं लागेल हे देखील मी या व्हिडिओमध्ये आपल्याला समजून सांगणार आहे. तर आपण डायरेक्टली जाऊया आणि समजून घेऊया मार्जिन म्हणजे काय. त्यासाठी मी काय करतोय, मी तुम्हाला एक स्क्रीन दाखवतोय. ही झिरोधाची स्क्रीन आहे आणि ह्या स्क्रीनवर आपल्याला मार्जिन म्हणजे काय हे आधी समजून घ्यायचं आहे. तर हे समजून सांगण्यासाठी मी एक छोटंसं तुम्हाला उदाहरण दाखवतो. हे आपल्याला दिसतंय, हे झिरोधाचं स्क्रीन आहे ज्याच्यावर आपल्याला Trading करता येतं. इथे आपल्याला वेगवेगळे Shares आणि वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट्स मी इथे घेतलेली वॉचलिस्टमध्ये दिसत आहेत. इथे मला एक स्टेट बँक ऑफ इंडियाचा शेअर दिसतोय आणि त्याच्या साहाय्यानं मी समजून घेणार आहे की नक्की मार्जिन म्हणजे काय असतं. तर समजा जर मला स्टेट बँक ऑफ इंडियाचे शेअर बाय करायचे असतील तर मी इथे SBIच्या पुढे बायला क्लिक करणार आहे. आता तुम्हाला ही बायची एक विंडो ओपन झाली. आता ही तुम्हाला विंडो क्लिअर दिसावी याच्यासाठी मी काय करतो, थोडंसं झूम करतोय. झूम केल्यानंतर तुम्हाला ही विंडो क्लिअर कट दिसेल. आता इथे तुम्हाला दिसतंय. आता समजा तुम्हाला एक शेअर इथे क्वांटिटीमध्ये आपण एक आकडा टाकलाय. आत्ता मार्केट बंद आहे, आपण असं समजूया की मार्केट आत्ता चालू आहे. आत्ता शेअरची किंमत किती चालली आहे तुम्हाला इथे दिसते, NSE वर चाललेली किंमत 248 रुपये 5 पैसे चालली आहे. तुम्हाला एक शेअर जर विकत घ्यायचा असेल आणि तुम्हाला तुमच्या DematAccount मध्ये तो शेअर आला पाहिजे, म्हणजे तुम्ही गुंतवणूक म्हणून तो शेअर जर विकत घेणार असाल तर तुम्हाला मार्जिन किती लागेल, शेअरची किंमत आहे 248 रुपये 5 पैसे. तुम्ही एक शेअर विकत घेताय म्हणजे तुम्हाला किती रुपये द्यायला लागणार आहे? तुम्हाला 100% मार्जिन द्यावं लागणार आहे. 248 रुपये 5 पैसे तुम्हाला द्यावं लागेल. आता आपण बघूया की जर समजा क्वांटिटी वाढवली, मी एकाच्या ऐवजी 10 शेअर मला विकत घ्यायचे आहेत आणि जर मी बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की इथे आपल्याला 2480 रुपये 50 पैसे इतकं आपल्याला मार्जिन द्यावं लागणार, म्हणजे 100% आपल्याला मार्जिन द्यावं लागतंय. आता मार्जिन ही संकल्पना समजण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण आणखीन समजा 100 क्वांटिटी केली. आता तुम्ही बघाल तर इथे तुमच्या लक्षात येईल 248 रुपये 5 पैसे गुणिले 100 म्हणजे 24,805 रुपये द्यावं लागेल. म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडियाचे 100 शेअर विकत घेण्यासाठी तुम्हाला, आणि ते विकत घेतलेले शेअर गुंतवणूक म्हणून जर घेणार असाल जे तुमच्या DematAccount मध्ये राहू शकतील कितीही दिवस, तर तुम्हाला पूर्ण मार्जिन द्यावं लागतं. पण मित्रांनो, आपण दरवेळेलाच काही गुंतवणूक करत नसतो, आपण Trading देखील करतो. Trading मध्ये आपण काय करतो, Intraday साठी आपण काही खरेदी करतो आणि त्याच दिवशी आपण ती पोझिशन स्क्वेअर ऑफ करून टाकतो. मग अशा वेळेला ब्रोकर आपल्याला कमी किमतीमध्ये ती पोझिशन घ्यायला देतात. आता मी तुम्हाला इथेच एक उदाहरण दाखवतो. आता मी लॉंग टर्मच्या ऐवजी ह्याचा टाईप चेंज करून Intraday करतोय. आता तुमच्या लक्षात येईल की आत्तापर्यंत मला इथे 24,805 रुपये लागत होते, कारण मी हे 100 शेअर विकत घेऊन माझ्या DematAccount ला जमा करणार होतो, त्यामुळे मला पूर्ण रक्कम द्यायला लागत होती. आता मात्र मी काय करतोय, आता मी Intraday करतोय. म्हणजे मी आता काय करतोय, दिवसभरासाठीच फक्त सकाळी हे शेअर 100 बाय करीन, मला फायदा झाला की मी ते आजच्या दिवसातच काय करीन, फायदा झाला किंवा तोटा झाला आजचा दिवस संपायच्या आधी मी हे स्क्वेअर ऑफ करून टाकेन. म्हणजे मी Trading करतोय, मी काही गुंतवणूक करत नाहीये. मग अशा वेळेला ब्रोकर माझ्याकडून कमी मार्जिन घेतो. आता 24,805 इतकी जी रक्कम दिसत होती ती आता कमी होऊन किती झाली आहे, 4,355 रुपये झाली आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आता आपल्याला 24,000 रुपये द्यायला लागत नाहीयेत, क्वांटिटी तितकीच आहे, त्या शेअरची किंमत तेवढीच आहे. आपण काय केलं, आपण गुंतवणूक न करता आता Trading आणि ते सुद्धा Intraday करतोय, त्यामुळे ब्रोकर आपल्याकडून काय करतोय, मार्जिन कमी घेतोय. मार्जिन ही काय कन्सेप्ट आहे हे तुम्हाला माझ्या मते आता लक्षात आलं असेल. 24,000च्या ऐवजी आपण हाच सगळा व्यवहार फक्त 4,355 इतकी रक्कम देऊन, म्हणजे साधारण जर तुम्ही बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल की 25% रक्कम देऊन आपण हा सगळा व्यवहार करतोय. आता समजा ह्या 248 रुपयाची किंमत आजच्या दिवसभरातच आपण असं समजूया की ह्याच्यामध्ये 5 रुपयाची भर पडली, म्हणजे 248 253 रुपये झाले. आपण हे 100 शेअर विकून टाकले, आपल्याला किती रुपये फायदा होईल? 500 रुपये फायदा होईल. आपण गुंतवले होते किती? साधारण 4355 रुपये, त्याच्यावर आपल्याला 500 रुपये फायदा झाला. इथे आपल्याला संपूर्ण 24,000 रुपये गुंतवावे लागले नव्हते. ह्याला म्हणायचं असतं मार्जिन. मार्जिन म्हणजे काय तुमच्या लक्षात आलं असेल. अर्थात इथे आपण Equity Trading करतोय. Equity Trading करताना आपल्याला फारसा फरक पडणार नाहीये ह्या नवीन नियमानुसार. आपण काय करूया, थोडंसं आणखीन पुढे जाऊया आणि ही कन्सेप्ट थोडीशी व्यवस्थित समजून घेऊया. आता मी इथे काय करतोय, इथे शेअरच्या ऐवजी मी एक फ्युचर बाय करतोय. मी एक फ्युचर घेतो, निफ्टीचं फ्युचर मी बाय करतोय. पुन्हा थोडंसं काय करूया, झूम करूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि आकडे तुम्हाला क्लिअर दिसतील. आता इथे आपण स्टॉक किंवा शेअर खरेदी न करता आपण फ्युचर खरेदी करतोय. म्हणजे आपण काय करतोय, आपण डेरिव्हेटिव्हमध्ये ट्रेड करतोय. आता जर तुम्ही इथे बघितलं, मी इथे ओव्हरनाईट घेतो तर मला असं लक्षात येतंय की मला जर निफ्टीचं एक फ्युचर या एक्सपायरीपर्यंत, हे डिसेंबर फ्युचर आहे, म्हणजे 31 डिसेंबर 2020 पर्यंत मी ही पोझिशन ठेवू शकतो. तर मी जर हे ओव्हरनाईट घेऊन जाणार असेल तर मला किती रुपये खर्च आहे, 1,53,632 रुपये. पण मित्रांनो इथे लक्षात घ्या, आपण कॅल्क्युलेटरवर कॅल्क्युलेट करून बघूया. आपल्याला मगाशी आपण काय करत होतो, इथे जी क्वांटिटी आहे गुणिले इथे असणारी जी किंमत आहे ती रक्कम आपल्याला इथे दिसत होती शेअरच्या बाबतीमध्ये. आता बघूया आपण, आता सध्या किंमत चालली आहे 13,136, 13,136 आणि क्वांटिटी किती आहे आपल्याला, गुणिले क्वांटिटी आहे 75, एका लॉटची किंमत आहे 75. आपण बघूया तर तुमच्या असं लक्षात येईल की खरं म्हणजे 9,85,200 रुपये ही ह्या कॉन्ट्रॅक्टची, म्हणजे एवढं खरेदी करायचं असेल तर खरी किंमत आहे. मात्र ब्रोकर आता ओव्हरनाईटच घेतोय, पण हा फ्युचरचा लॉट असल्यामुळे ब्रोकर माझ्याकडून 1,53,000 रुपयेच घेतोय. म्हणजे तुमच्या असं लक्षात येईल की साधारण 1.5 लाख रुपयेच ब्रोकर तुमच्याकडून घेतोय, मात्र तुम्ही व्यवहार कितीचा करताय, जवळजवळ 10 लाखाचा व्यवहार करताय. 9,85,000 रुपयाचा व्यवहार ओव्हरनाईट करताय आणि ब्रोकर तुमच्याकडून 1,53,632 रुपये घेतोय. आता हेच जर आपण Intraday वर आणलं तर तुमच्या असं लक्षात येईल की 1,53,000च्या ऐवजी ब्रोकर आता 46,000 रुपये घेतोय. म्हणजे 46,000 रुपये देऊन तुम्ही 9,85,000 रुपयाचा व्यवहार करताय आणि होणारा जो फायदा आहे तो 9,85,000 रुपये गुंतवणुकीवर जितका झाला असता तितकाच होणार आहे. अर्थात तोटा देखील त्याचप्रमाणे होतो, मात्र आपण त्या हिशोबानं सगळ्या गोष्टी इथे करतोय. आता तुमच्या असं लक्षात येईल की आत्तापर्यंत ब्रोकर काय करत होते की आत्ता इथे जे 46,000 रुपये दाखवत आहेत, ब्रोकर 10,000 रुपयामध्ये, 15,000 रुपयामध्ये, 30,000 रुपयामध्ये सुद्धा ह्या पोझिशन तुम्हाला घ्यायला देत होते. मात्र सेबीनं आता असा नियम आणलाय की ओव्हरनाईटची जी काही किंमत ठरवलेली आहे, आता हे कशा पद्धतीनं कॅल्क्युलेट करतात त्याच्या खोलात आपण जाऊया नको. 9,85,000च्या ऐवजी 1,53,000 म्हणजे साधारणपणे इथे बघितलं तर एक 15 टक्केच रक्कम तुमच्याकडून घेतली जाते आणि तुम्हाला हे ट्रेड करायला दिला जातो. ही जी काही रक्कम येईल ओव्हरनाईटची, ह्याच्या 25% रक्कम घेऊन, म्हणजे तुम्ही आता बघितलं तर 1,53,000ला जर आपण 4 न भागलं तर साधारण एवढा आकडा येतो 46,489. आजपर्यंत ब्रोकर काय करत होते, 9,85,000 रुपये सर्वसाधारण किंमत असणारं जे काही तुमचा व्यवहार होता तो तुम्हाला 10,000, 15,000, 30,000 असं वेगवेगळे ब्रोकर वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्हाला ऑफर देऊन तुम्हाला ट्रेड करायला परमिशन देत होते. आता मात्र सगळ्या ब्रोकरना काय झालंय, 1 डिसेंबर पासून 25% रक्कम, म्हणजे इथे जे काय दिसतंय त्याच्या 1,53,000च्या 25% रक्कमच आपल्याला घेऊन हा व्यवहार करायला दिला पाहिजे. आपण मार्जिन म्हणजे काय हे पहिल्यांदा बघितलं. आता नवीन नियम काय आहेत ते आपण आता समजून घेऊया. तर त्याच्यासाठी मी या एका बातमीकडे जातो. आता इथे देखील तुम्ही जर बघितलं तर तुमच्या असं लक्षात येईल, इथे थोडंसं मी झूम करतोय म्हणजे ती बातमी तुम्हाला व्यवस्थित वाचता येईल. ओके, तर आता हे जे नवीन नियम आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे टप्पे असणार आहेत. तुम्ही जर बघितलेत तर एकूण 4 टप्पे आहेत आणि पहिला टप्पा जो आहे हा 1 डिसेंबर 2020 पासून 28 फेब्रुवारी 2021 पर्यंत लागू आहे. ह्याच्यामध्ये म्हणजे 1 डिसेंबर 2020 पासून 25% मार्जिन कलेक्ट करायला सांगितलेलं आहे. म्हणजे 1,53,000च्या ऐवजी 46,000 तुमचं तिथे जी काही रक्कम असेल त्याच्या 25% मार्जिन हे कशासाठी कलेक्ट करायला सांगितलंय, Intraday ट्रेड करण्यासाठी कलेक्ट करायला सांगितलंय. मित्रांनो आणखीन एक लक्षात घ्या, 1 मार्च नंतर, 1 मार्च 2021 नंतर 31 मे पर्यंत आपल्याला 25% ऐवजी 50% मार्जिन असणार आहे. म्हणजे आता हळूहळू Intraday ट्रेड करण्यासाठी लागणारं मार्जिन वाढवलं जाणार आहे टप्प्यानं. तिसऱ्या टप्प्यामध्ये 75% मार्जिन तुमच्याकडून कलेक्ट केलं जाणार आहे आणि तो टप्पा कधी असणार आहे? 1 जून 2021 पासून 31 ऑगस्ट 2021 पासून 21 पर्यंत. आणि चौथ्या टप्प्यामध्ये 1 सप्टेंबर नंतर, 1 सप्टेंबर 2021 नंतर, म्हणजे साधारणपणे 8-9 महिन्यानंतर अजून किंवा 10 महिन्यानंतर तुम्हाला असं लक्षात येईल की 100% तुम्हाला मार्जिन देऊनच ट्रेड करावा लागणार आहे. आपण इथे जर बघितलं तर आत्ता इथे 1,53,000 जर दाखवत असेल तर Intraday ला जेव्हा तुम्ही क्लिक कराल तेव्हा सुद्धा 1,53,000 रुपयेच दाखवेल 1 सप्टेंबर 2021 पासून. हळूहळू काय केलं जाईल, हे आत्ता 25% आहे, हे फेब्रुवारी नंतर मार्च पासून 50% केलं जाईल, म्हणजे साधारण 1,53,000 आहे. इथे तुम्हाला असं लक्षात येईल की कुठेतरी 76,000 वगैरे मार्जिन तुम्हाला Intraday साठी लागायला लागेल मार्च पासून. नंतर ते आणखीन वाढेल, 1 लाखाच्या पेक्षा जास्त मार्जिन लागेल आणि सप्टेंबर नंतर तुमच्या असं लक्षात येईल की ह्याच्यामध्ये ओव्हरनाईट पोझिशनमध्ये आणि Intraday मध्ये मार्जिन सारखंच लागणार आहे. आपल्याला मार्जिन कशा पद्धतीनं असतं, मार्जिन काय असतं, नवीन नियम काय झालेत, ह्या दोन गोष्टी आपल्याला लक्षात आलेल्या आहेत. आता आपण पुढे जाऊया आणि समजून घेऊया की ब्रोकर आता आपल्याला कशा पद्धतीनं मार्जिन देणार आहे. या नवीन नियमानुसार ब्रोकर आपल्याला कशा पद्धतीनं मार्जिन देणार आहे ते मी तुम्हाला Upstoxच्या वेबसाईटवर नेऊन दाखवतो. मी इथे Upstoxची वेबसाईट ओपन केलेली आहे. तुम्ही जर बघितलं तर Intraday मध्ये तुम्हाला असं लक्षात येईल की कॅश सेगमेंटमध्ये, म्हणजे मगाशी जे स्टेट बँकेचं मी उदाहरण दाखवलं हे कॅश सेगमेंटमध्ये येतं. त्याच्यामध्ये आता Upstoxमध्ये तुम्हाला आधी एक गोष्ट सांगितली पाहिजे की दोन प्लॅन आहेत. एक आहे बेसिक प्लॅन. बेसिक प्लॅन जर तुम्ही घेतला असेल तर तुम्हाला 20 रुपये पर ऑर्डर असं ब्रोकरेज कॅल्क्युलेट करून तुम्हाला चार्ज केलं जातं. आणि दुसरा आहे प्रायोरिटी पॅक, याच्यामध्ये तुम्हाला 30 रुपये ब्रोकरेज घेऊन तुम्हाला फॅसिलिटीज दिल्या जातात. जर तुम्ही बेसिक पॅक घेतलं असेल तर तुम्हाला 20 रुपये प्रति ऑर्डर असं ब्रोकरेज Upstox चार्ज करतं. प्रायोरिटीसाठी तुम्हाला 30 रुपये या पद्धतीनं चार्ज होतात. आता बेसिकसाठी तुम्हाला बघितलं तर 8x margin तुम्हाला मिळणार आहे आणि जर प्रायोरिटी असेल तर 15x margin तुम्हाला मिळणार आहे. 8x margin ह्याचा अर्थ काय, जर समजा आपल्याला आता 12.5% म्हणजे साधारणपणे बघितलं तर 100 रुपये जर समजा तुम्हाला एखाद्या गोष्टीसाठी ओव्हरनाईटला खर्च येत असेल तर 8x मार्जिनचा अर्थ आहे तुम्हाला ती गोष्ट 12.5 रुपयातच करता येणार, असा त्याचा अर्थ आहे. आणि 15x आहे, मी तुम्हाला इथे एक कॅल्क्युलेशन करून दाखवलंय, तर ते कॅल्क्युलेशन दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बेसिक प्लॅन असेल 100 रुपये समजा तुम्हाला ॲक्च्युअल मार्जिन असेल तर 12.5 रुपये तुम्हाला बेसिकमध्ये लागणार. आणि तेच जर समजा तुम्ही प्रायोरिटी पॅक असेल 30 रुपये ब्रोकरेजवाला तुमचा प्लॅन असेल तर 100 रुपयाची ऑर्डर Intraday मध्ये तुम्हाला 6 रुपये 67 पैशामध्येच करता येणार. तर अशा पद्धतीनं तुम्हाला काय होणार आहे, मार्जिन मिळणार आहे. ओरिजिनल मार्जिनच्या किती राहील ते इथे दिलेलं आहे. आता मी इथे काय करतो, 1,53,000 टाकतो आणि तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला समजा इंडेक्स फ्युचरला 3x आहे, म्हणजे आपल्याला जर तुम्ही 20 रुपयाचा तुमचा बेसिक प्लॅन असेल तर 51,000 रुपये साधारणपणे तुम्हाला आता निफ्टी आणि बँक निफ्टीचं Intraday फ्युचर जर असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला 51,000 रुपये खर्च येईल. मात्र जर तुम्ही प्रायोरिटी पॅक घेतलं असेल तर 38,250 रुपयातच तुम्हाला काय होऊ शकेल, इंडेक्स फ्युचर तुम्हाला Intraday साठी बाय किंवा सेल करता येईल. म्हणजे इथे तुम्हाला लक्षात येईल 3x म्हणजे काय, 4x म्हणजे काय, तर ते तुम्हाला 3x म्हणजे काय, तर 100 रुपये असेल तर 33 33.5 रुपये तुम्हाला काय करावं लागणार, मार्जिन द्यावं लागणार. 4x म्हणजे काय, 100 रुपये असेल तर 25 रुपये द्यावं लागणार आहे. तर असा तो फरक असणार आहे. सर्वसाधारणपणे तुम्हाला निफ्टी बँक निफ्टीसाठी लक्षात येईल की ह्या पद्धतीनं फ्युचरसाठी द्यायला लागणार आहे. स्टॉक ऑप्शन जर सेल करायचं असेल तर तुम्हाला ह्या पद्धतीनं द्यायला लागणार आहे. बाईंगसाठी फार काही फरक पडत नाही, कारण जेव्हा तुम्ही स्टॉक ऑप्शन बाय करता त्यावेळेला तुम्ही काय करता, म्हणजे जर आपल्याला स्टॉक ऑप्शन बाय करायचं असेल तर आपण क्वांटिटी इंटू प्रीमियम डायरेक्टली गुणाकार करतो आणि तितकी रक्कम देतो. त्यामुळे ऑप्शन बाईंग करणार असाल तर तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. फरक कुणाला पडणार आहे, फ्युचर बाय किंवा सेल करणाऱ्यांना आणि ऑप्शन सेल करणाऱ्यांना. तर हे आपल्याला लक्षात आलं की मार्जिन म्हणजे काय, आपल्याला कशा पद्धतीनं मार्जिन Upstox मिळणार आहे. आता समजा तुमचं बेसिक प्लॅन असेल, आपण आपल्या प्रेझेंटेशननुसार बघूया कशा पद्धतीनं मार्जिन देणार आहे, ते मी तुम्हाला आत्ताच दाखवलं होतं, पुन्हा एकदा दाखवतो. तर ब्रोकर ह्या पद्धतीनं तुम्हाला बेसिक असेल तर या पद्धतीनं तुम्हाला मार्जिन मिळेल आणि जर प्रायोरिटी असेल तर इथे दाखवलेले जे आकडे आहेत यानुसार तुम्हाला मार्जिन मिळेल. आता समजा तुमचं बेसिक प्लॅन आहे आणि तुम्हाला तो चेंज करून प्रायोरिटी प्लॅनमध्ये कन्व्हर्ट करायचा आहे, तर त्यासाठी काय करावं लागेल, तर ते देखील मी तुम्हाला दाखवतोय. त्यासाठी तुम्हाला जर तुमचं Upstox हा ब्रोकर असेल तर Upstoxमध्ये तुम्हाला काय करावं लागेल, मी आता इथे लॉग इन केलंय, लॉग आउट करून तुम्हाला दाखवतो. तर तुम्हाला ह्या वेबसाईटवर जायचं आहे. ह्या वेबसाईटचं नाव तुम्हाला इथे दिसत असेल keystone.upstox.com. मी थोडंसं झूम करून दाखवतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर कीस्टोन तुम्हाला इथे दिसतंय बघा, KEY keystone.upstox.com. तर ह्या वेबसाईटवर गेल्यानंतर इथे तुमचा जो क्लायंट ID असेल म्हणजे UCC code असेल, जो तुम्ही Upstoxमध्ये लॉग इन ID म्हणता, युजर ID म्हणता, UCC code म्हणता, सगळ्याचा अर्थ एकच आहे, तर त्याला क्लायंट ID म्हणतात, तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. आणि तुमचा पासवर्ड काय असणार, जर तुम्ही पहिल्यांदाच कीस्टोनच्या वेबसाईटवर येत असाल तर तुमचा जो पॅन कार्डचा नंबर आहे तो कॅपिटलमध्ये तुम्ही इथे टाईप करा, म्हणजे पॅन कार्ड नंबर तुम्हाला इथे पासवर्ड म्हणून काय करायचा आहे, टाईप करायचा आहे. आणि मी ऑलरेडी ते करून ठेवलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, साइन इन करायचं आहे. आता ज्या वेळेला तुम्ही साइन इन कराल, इथे साइन इन केल्यानंतर आपल्याला कीस्टोनची वेबसाईट ओपन होते आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रायोरिटी पॅक दिसतो. तर ह्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्यांचं ऑलरेडी प्रायोरिटी पॅक असेल त्यांना इथे बेसिक पॅक दिसेल. तर इथे तुम्ही क्लिक केल्यानंतर प्रायोरिटी पॅक दिसतोय. प्रायोरिटी पॅकला इथे सबस्क्राईबला क्लिक करायचं आहे. त्यानंतर काय होईल, तुम्ही बेसिक जो तुमचा पॅक होता त्याच्यापासून प्रायोरिटी पॅकला जाल आणि तुम्हाला हे सर्व मार्जिनचा फायदा घेता येईल. तर हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेतलं की मार्जिन म्हणजे काय असतं, नवीन नियम काय आहेत, ब्रोकर आपल्याला आता कशा पद्धतीनं मार्जिन देणार आहे आणि जास्तीत जास्त मार्जिन मिळवण्यासाठी Upstoxमध्ये तुम्हाला काय करावं लागणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन काही या नवीन नियमांविषयी माहिती बघणार आहोत. ती नक्की काय असणार आहे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि ही सांगितलेली माहिती जर तुमच्या ह्या माहितीमुळे तुमच्या ज्ञानात काही भर पडली असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.